गरीब प्रश्नाला तहसिलदारांच्यकडून बगल, शिरोळात आंदोलन सुरू, वयोवृध्दांनी मारला ठिय्या. शिरोळचे तहसीलदार गजानन गुरव यांनी शिरोळ तालुका शेतमजूर संघटनेला आश्वासन देऊन आंदोलन उठवलं होतं, पण आश्वासन त्यांनी पाळलं नाही. म्हणून संतापलेल्या शिरोळ तालुका कष्टकरी शेतमजूर संघटनेच्या पाच वयोवृद्ध महिलांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. सरकारी योजनेचा लाभ शिरोळ तालुक्यात मिळत नाही. गरीब आणि कष्टकऱ्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्यात येतं. यासह अन्य प्रमुख मागण्यांसाठी शिरोळ तालुका कष्टकरी शेतमजूर संघटनेनं शिरोळच्या तहसील कार्यालयासमोर जून महिन्यात मोठं आंदोलन केलं होतं. तीस जून पूर्वी सगळ्या मागण्यांची पूर्तता करू असं आश्वासन तहसीलदार गजानन गुरव यांनी आंदोलकाचे नेते सुरेश सासने यांना आमदार उल्हास पाटील यांच्या साक्षीनं दिलं होतं, पण ते पाळलं नाही. परिणामी पुन्हा आंदोलनाला तीन जुलै रोजी सकाळी दहा वाजल्यापासून प्रारंभ झाला आहे. पाच वयोवृद्ध महिला आंदोलनाला बसल्या आहेत. आंदोलनाची व्याप्ती वाढ वाढण्याची शक्यता आहे. आणि दुसऱ्या बाजूला महसूल खात्यानं संजय गांधी निराधार योजनेतील दोनशे नव्वद लाभार्थी हे पात्र केले आहेत आणि अठ्ठावीस अपात्र. श्रावणबाळ योजनेतील चारशे एकोणतीस लाभार्थी पात्र तर तेवीस अपात्र. इंदिरा गांधी योजनेतील एकशे अठ्ठावीस पात्र तर सहा अपात्र ठरवले आहेत. मात्र या लाभार्थ्यांना बँकेत खाते उघ उघडण्यासाठी पा पत्र दिले नाही, बँकेनं पासबुक दिलं नाही, त्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर फुटकी कवडीही जमा केली नाही. गरिबांना मानसिक छळ देण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी लोकांच्यात चर्चा आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून कॅमेरामन ऋषिकेश बावचेसह तालुका प्रतिनिधी मोहन जमादार.
शिरोळ तालुका कष्टकरी शेतमजूर संघटना या संघटनेच्या वतीनं गेले चौदा सोळाला चौदा सहाला आम्ही ह्या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन धरला होता आणि पाच महिला आमच्या संघटनेच्या या ठिकाणी उपोषणाला बसल्या होत्या. त्यावेळेला आमदार उल्हास पाटील आणि सभापती चौगुले या दोघांनी मध्यस्थी करून त्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला असं ठरलं की तीस तारखेपर्यंत जर तुमचा निर्णय झाला नाही तर मी एक तारखेला या ठिकाणी उपोषणाला परत बसणार म्हणून, तीस जून. त्यावेळेला असं झालं आणि असं ठरलं असताना त्याच्या आत तीस तारखेच्या आत मी एक वेळा त्यांना लेखी निवेदन दिलं आहे, त्याची माझ्याकडे पोच आहे. त्याच्यानंतर मी तीस तारखेच्या अगोदर एक दिवस त्यांना फोन करून फोनवर सांगितलं आहे की साहेब काय झालं तुमच्या मिटिंगाचं किंवा माझ्या माझ्या ज्या मागण्या आहेत त्याचं काय झालं. तर या लोकांनी मला आजपर्यंत देखील सांगितलं नाही आणि आत्ता आम्ही उपोषणाला सकाळधरनं बसल्या असताना सकाळधरनं आमच्याकडे फिरकलं देखील नाहीत. आज सकाळधरनं त्यांनी नुसतं वाळूच्या टेंडरमध्ये आहेत, जे ट्रका आल्या ते घालवायच्या ह्या नादात आहेत. त्या ह्याच्यामध्ये त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलेत. सकाळधरनं महिला या ठिकाणी बसलेल्या होत्या, आज आम्ही पाच महिला याचा कंटिन्यू बसवलंच, प्रश्नच नाही. आमच्या जीवात जीव असू पतूर आमच्या मागण्या आम्हाला मान्य झाल्याशिवाय आम्ही तहसीलदार कार्यालय सोडणार नाही.
जर या आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांना लेखी संदर्भात मागण्या दिलेल्या आहेत. मागणी अशी आहे की पाच महिने झालं या तालुक्यामध्ये एकाही माणसाचं एकवीस हजारचा उत्पन्नाचा दाखला या तहसीलदाराने दिलं नाही. पाच महिने झालं यांनी मिटिंग घेतलं नाहीत आणि आत्ता म्हणतात की मिटिंग घेतलं. पाच महिन्याचं त्या लोकांचं लाभार्थ्यांचं जे नुकसान झालं आहे हे कोण भरून देणार? हे दीर्घाई केलेल्या कार अधिकाऱ्यांच्यावर कारवाई व्हावी असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. या ठिकाणी उत्पन्न दाखला आम्हाला मिळाला नाहीत, त्या उत्पन्न दाखलामध्ये जे अधिकारी दोषी आहेत त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई व्हावी. मिटिंग ताबडतोब घेता येत नसेल तर मिटिंगमध्ये जे कागदपत्र घ्यायचे असतात ते मार्चच्या आत घेतलेले असतात आणि मार्चच्या आत कागद घेतलेले असताना काय तर नाटक करायचं म्हणून या ठिकाणी तलाट्याकडे परत फेर चौकशीला पाठवलेत. एकदा उत्पन्न दाखला एकवीस हजारचा तहसीलदाराचा मिळाला आणि तहसीलदार जर तो नाकारत असेल तर तहसीलदारावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, अशा मताचा आम्ही या ठिकाणी या मागणीसाठी या शिरोळ तालुका कष्टकरी शेतमजूर संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आजपासून या धरणे आंदोलन धरण्याचा कार्यक्रम केला. पाच महिला या ठिकाणी या उपोषणाला बसलेत. या ठिकाणी उद्या रोज येऊन पेन्शनधारक या ठिकाणी भेट देऊन जातील आणि शुक्रवारपर्यंत जर निर्णय झाला नाही तर शुक्रवारी ह्या ठिकाणी एक दहा हजार लोकांचा मोर्चा या तहसीलदार कार्यालयाला आणला आणल्याशिवाय आणि ह्या तहसीलदारला जाग आल्याशिवाय यांना आणि वटणीवर आणल्याशिवाय आम्ही इथनं आंदोलन संपवणार नाही, एवढंच मला या ठिकाणी बोलायचं. या पत्रान्वये मला एकच त्यांनी सांगितले, त्या पत्रामध्ये वाचलो मी. मला आज पत्र आणून द्यायला लागले, ते सकाळ बसल्यानंतर बायका उपाशी तर आता संध्याकाळी घराकडे जायच्या वेळेला एक पत्र आणून दिलेत. त्या पत्रामध्ये असा उल्लेख आहे की एक मिटिंग जे झाली आहे मिटिंगमध्ये प्रकरण मंजूर झाली एवढाच उल्लेख आहे आणि तलाट्याकडे तुम्ही जावा, तलाठी तुम्हाला सांगतील असं यांचं म्हणणं आहे. आत्तापर्यंत मला सगळे यांचे याच तला याच नायब तहसीलदारांनी कित्येक वेळा मंजूर झालेल्या प्रकरणाची यादी दिली आहे, माझ्याकडे दाखवायला तुम्हाला द्यायला तयार आहे. या ठिकाणी कित्येक वेळा मंजूर झालेली यादी देत असताना या आंदोलनाचा बदला घेण्यासाठी, या संघटनेवरचा राग उत्पन्न करण्यासाठी हे तलाट्याकडे पाठवले आणि तलाट्याकडे जावा अशा पद्धतीची वल्गना करून त्या ठिकाणी चार शब्द घालून आणून सांगितलेत आणि आम्हाला दिवसभर बसल्यानंतर आज उठून जावा आणि तुम्ही तलाट्याकडे जावा म्हटल्यात. किती गंभीर अशा पद्धतीची परिस्थिती या अधिकाऱ्याने आणून ठेवल्या या सामान्य माणसावर. दहा हजार लोकांचा आम्ही नेतृत्व करतोय आणि आमच्याकडे यादी न देता यांनी सांगतात की आम्ही तलाट्याकडे दिले, तलाट्यामार्फत जावा. तर लोकांनी जायचं कुणीकडे, बोंबलत जायचं कुणीकडे? या लोकांच्या अशा पद्धतीचं म्हणून मी ते पत्र माझ्यासाठी नाही असं म्हणून मी माझ्या निवेदनामधले जे मागण्या आहेत त्या मागण्या त्यात नाहीत, त्यामुळे मी ते पत्र स्वीकारलो नाही आणि मी स्वीकारणार नाही. माझ्या मागण्या त्यांच्याकडे आता सध्या आहेत, त्या मागण्याबद्दल माझं आणि इतर मागण्याबद्दल त्यांनी मला काय असेल ते रीतसर मला मागण्याबद्दल सांगावं, नाहीतर मी हे कार्यालय सोडून इथनं आंदोलन सोडणार नाही.